Hallelujah, hallelujah, hallelujah. ही आई करंजविहिऱ्यावरून आलेली आहे. ही आई तिच्या स्वतःची साक्षी सांगत आहे. ही आईला गेले पाच वर्षापासून तिच्या पोटामध्ये गोळा होता आणि तो भरपूर त्याच्या तो गोळा साथीमध्ये सारखा येऊन बसायचा. ह्या आईला अन्नसुद्धा खायला त्रास व्हायचा. ही आई सांगते की मी दवाखान्यामध्ये गेले आणि दवाखान्यामधून जे गोळ्या दिल्या ते सुद्धा घेतल्या तरी काही फरक पडला नाही. ही आई सांगते की मी प्रार्थनेला येत राहिली आणि एके एके रविवारी ब्रदरांनी संदेश देण्यात आला की कोणाच्या तरी पोटामध्ये जो गोळा आहे तो निघत आहे. ही आई सांगते की त्या क्षणाला जो माझ्या पोटात गोळा होता तो निघून गेला. म्हणून ही आई प्रभू येशूला धन्यवाद देत आहे. आपण पण जोरात टाळ्या प्रभू येशूला धन्यवाद देऊ. तुला किती वर्षापासून पोटामध्ये गोळा होता? पाच वर्षापासून. तू दवाखान्यामध्ये गेलीस? तू दवाखान्यामध्ये गेली, गोळ्या दिल्या तरी नाही बरं झाला. तू इकडे प्रार्थनेला येत राहिली. एके एके रविवारी संदेश देण्यात आला, त्या क्षणाला जो पोटाचा गोळा निघून गेला. कोणी बरे केलं? आपण पण जोरात टाळ्या प्रभू येशूला धन्यवाद देऊया.